नमस्कार, आपण पाहतात की काळेवाडी किनारा कॉलनी, काळेवाडी रोड या ठिकाणी मोठी आग लागलेली आहे. कदाचित ही मोठं गोडाऊन दिसतंय आणि याला प्रचंड आगीचं रूप धारण झाले केलेलं आहे. आपण हे लाईव्ह दृश्यामध्ये पाहतात की मोठी आग ही भडकताना आपल्याला दिसून येत आहे. मोठं धुरं लोट मोठ्या प्रमाणामध्ये पसरताना दिसतात. आपण हे दृश्यामध्ये पाहतात की ही आग याची नेमकं कारण समजू शकलेलं नाही. आत्ताच ही आग लागलेली आहे आणि या दुर्घटनेमध्ये कुठली जीवितहानी किंवा अशी कुठली माहिती मिळू शकलेली नाही. पिंपरी चिंचवड अग्निशामक दल या ठिकाणी येत आहेत, त्यांना ही माहिती कळवलेली आहे. संक्षिप्त जी माहिती आहे काही वेळेनंतर आपल्याला मिळणारच आहे.
हवा फिरायला लागली.
त्या अनुषंगाने आम्ही पुन्हा Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून टाकण्याचा आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
चल खाली, हवा फिरायला हो इकडे हवा आली, चल खाली.
ही दुर्घटना याच्यामध्ये जीवितहानी किती झालेली आहे हे लगेच आपल्याला सांगता येणार नाही.
दोन मिनिटात दम कोण ठेवायची.
लेटेस्ट ही घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने आपण Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत ही घटना किनारा कॉलनी, काळेवाडी रोड या ठिकाणी घडलेली आहे. लाईक, कमेंट्स करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनल आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, प्रोत्साहन द्यायचं आहे.
अरे पेटली, जास्त पेटली.